मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगेपाटील कठोर आमरण उपोषण करतायत. गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषण आंतरवली सराटी आज चौथा दिवस सुरू आहे आणि या कठोर आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हजारो मराठा बांधव आंतरवली सराटीमध्ये आलेले आहेत. आता या घडीचे अपडेट आहे, आंतरवली सराटीत मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. बाहेर जर बघितलं तर आपण त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे आणि भर पावसात देखील या संपूर्ण मंडपमध्ये मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. मनोजदादांची प्रकृती त्या ठिकाणी खालावलेली आहे, परंतु दादांना साथ देण्यासाठी मात्र या ठिकाणी विविध भागातून, विविध परिसरातून या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक मात्र आंतरवली सराटीत आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आंतरवली सराटीमध्ये मराठा समाज बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता जमायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे सरकारने या आंदोलनाकडे एक प्रकारे दुर्लक्षच केलं असल्याचं मराठा समाज बांधवांकडून या ठिकाणी बोललं जात आहे आणि आता मनोजदादांची प्रकृती खालावल्यामुळे लोक दादांना भेटायला आंतरवली सराटीत आलेले आहेत. परंतु या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा पाऊस असताना देखील नागरिक मात्र मनोजदादा जरांगेपाटील यांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. विशेषतः गावच्या गावं, गावातून माणसाचे जथ्थेच्या जथ्थे आंतरवली सराटीत दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. आत्ताच या ठिकाणी जर आपण बघितलं तर पाटोदा तालुक्यातल्या पिंपळवंडी येथून या ठिकाणी असंख्य महिला असतील, पुरुष असतील किंवा विविध गावातून या ठिकाणी लोक आलेले आहेत. परंतु प्रामुख्याने या ठिकाणी पिंपळवंडीतून आता मोठ्या प्रमाणात लोकांची फौज आंतरवली सराटीमध्ये येऊन या ठिकाणी दाखल झालेली आहे. हे सगळे लोक मनोजदादा जरांगेपाटील यांना साथ देण्यासाठी, खंबीरपणे साथ देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. ह्या सगळ्या लोकांची एकच भावना आहे, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. या भूमिकेतून, या भावनेतून हे सगळे मराठा समाज बांधव आपल्याला आंतरवली सराटीमध्ये येऊन दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आंतरवली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि प्रत्येक घडामोड आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियलवरून आम्ही देतच आहोत, परंतु फेसबुक पेजवरून देखील प्रत्येक अपडेट या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहोत. आंतरवली सराटीमध्ये दिवसापेक्षा रात्रीच्याला जास्त गर्दी असते, कारण रात्री गोदापट्ट्यातले सर्व तरुण या ठिकाणी दादांच्या काळजीपोटी आंतरवली सराटीमध्ये येत असतात आणि दिवसा देखील राज्यभरातून लोक आलेले असतात. आता इथं बसलेले जे लोक आहेत ते विविध जिल्ह्यातले लोक आहेत आणि मनोजदादा जरांगेपाटील यांना खंबीरपणे साथ देण्यासाठी सगळे आलेले आहेत. रात्रभर त्या ठिकाणी जागरण होतं लोकांचं, त्यामुळे दिवसा निश्चितच थकलेले असतात सगळेजण. अशा पद्धतीने दिवसा थोडीशी झोप सुद्धा या ठिकाणी काही कार्यकर्ते घेताना आपल्याला पाहायला मिळतात, जेणेकरून थोडी विश्रांती सुद्धा मिळाली पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आणि भावना असते. आणि सध्या जर बघितलं तर मराठवाड्यातल्या नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बीड, लातूर असेल, धाराशिव असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातून आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून, विशेषतः नाशिक, येवल्याहून सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सगळ्या लोकांच्या या ठिकाणी मागण्या आहेत की मनोजदादा जरांगेपाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य कराव्यात, सगळे सोयरीची मागणी मान्य करावी, Hyderabad gazette, Bombay gazette, Satara gazette लागू करा, तसेच त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या राक्षस भवन देवस्थानच्या नोंदी देखील त्या ठिकाणी गृहीत धरा, अशा प्रकारची देखील या ठिकाणी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी आलेल्या नागरिकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात येत आहे.